तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण चाललो आहोत बदलापूर येथील धनगर वॉटरफॉलला. तर हे बदलापूरपासून मिनिमम 5-6 किलोमीटरच्या अंतरावर आहे. इथे याला तुम्हाला कॅब किंवा ऑटो रिक्षा पण मिळू शकते. आणि तुम्ही बघा, आता माझ्यासोबत आहे लोकेश आणि आता आम्ही दोघं चाललो आहे हिडन वॉटरफॉलमध्ये. तर तुम्ही बघा आता आम्ही कसं जातोय आणि कसं नाही, तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवणार आहे. तुम्ही हा व्ह्यू बघतच आहात. तर चला मी तुम्हाला दाखवतो. हॅलो गाईज, जर तुम्ही बदलापूर साईडवरून बाईकनी आलात तर तुम्ही बेडशीळच्या साईडने आलात तर तुम्हाला हा जो पनवेल हायवेचा रस्ता दिसतो, तर इथूनच आपल्याला सरळ जायचं आहे. तुम्ही जो हा रोड बघताय आणि हा जो रोड आहे हा पनवेल हायवेचा रोड आहे. आणि आपल्याला जो धनगर वॉटरफॉल आहे तो आपण एकदम स्ट्रेट या रस्त्याने आलो ना तर मी तुम्हाला दाखवतो पुढे. तुम्ही बघा की बघा, आवर्जून बघा आणि आपण काय धमाल करणार आहोत ते पण बघा.
धमाल म्हणजे एकदम मजा, कारण की आपण आलो बदलापूरमध्ये.
तुम्ही जर इथे आलात तर हा जर तुम्हाला दिसतोय हा पनवेल हायवेचा बोगदा आहे, हा समोर तुम्हाला दिसतोय. आणि हा पूर्ण असा समृद्धी महामार्ग हा चालू होतो इथून. आणि तुम्ही जर आलात बाईकनी तर तुम्हाला इथे बाईक लावायची आहे. तर लोकेश, आपण इथे बाईक लावली आणि आपल्याला गाईड करणार आहे मिस्टर लोकेश. आणि लोकेश, आपल्याला कुठून जायचं तू सांग जरा.
मित्रांनो चला माझ्यासोबत, तुम्हाला दाखवतो आता. तुम्हाला लागणार इकडे पनवेल हायवेचा टनल. टनलच्या जस्ट बाजूला आहे मस्त सिनेरी आणि आपल्याला डोंगर तर दिसत आहे. आपल्याला जायचंय डायरेक्ट डोंगरावरून.
तर डोंगरावर तर आम्ही असे शूज वगैरे चांगले कपडे वगैरे घालून आलो.
5 मिनिटाची ट्रॅकिंग.
पण मित्रांनो, तुम्ही जर येणार आहात तर तुम्ही मस्त ट्रेकिंग पण इथे करू शकतात, कारण इथे 5 मिनिटाचीच फक्त ट्रेकिंग आहे. आणि जर तुम्हाला जास्त ट्रेकिंगची गरज नसेल, एक छोटासा अनुभव घ्यायचा असेल ट्रेकिंगचा, तर नक्कीच तुम्ही या वॉटरफॉलला व्हिजिट करा, कारण हे बदलापूरपासून खूप जवळच्या अंतरावरतीच आहे. आणि चला मी तुम्हाला दाखवतो.
तरी आपल्याला नदीचा किनारा दिसला आहे, इथूनच स्ट्रेट जायचंय आपल्याला.
तर तुम्ही बघाल तर आपल्याला अशा या रोडनी जायचं आहे आणि लोकेश चालत चालत खूप पुढे गेला आहे. तर
मित्रांनो, तर बघू शकतात आता आपला मित्र संकेत आता थकलेला आहे, पण काय करून पण आपल्याला पोहोचवायचं आहे तिकडे. आपण जस्ट धनगर वॉटरफॉलच्या 2 मिनिटावरती आहे. 2 मिनिटात तुम्हाला इथे व्ह्यू बघता येईल. मित्रांनो, बघू शकतात आम्ही एवढं लांब आलोय आणि नेमका पाऊस चालू झाला, पण यालाच खरी एन्जॉयमेंट आहे, कारण की पावसाळा प्लस waterfall ही इकडे या, कधी पण या, कधी जेव्हा बघायचं तेव्हा तुम्हाला इथे स्वच्छ पाणी भेटण्यात येणार आहे.
मित्रांनो, तुम्ही येणार तर आपला waterfall हा च्या बाजूलाच तुम्ही हे एवढं घाण करून ठेवलंय. तर पर्यावरण आपण असं घाण केलं तर त्याचा बदला पर्यावरण पण घेतो आपल्याकडून. तर कृपया करून असे घाण करू नका तुम्ही. खूप पाऊस आलेला आहे. तर मित्रांनो, आपण पोहोचलो आहोत इथे आणि तुम्ही बघत आहात लोकेश कसा पोहतोय. मुलं जर घेऊन येणार असेल तर इथे जाण्याऐवजी तुम्ही इथे पण पाण्याचा आनंद घेऊ शकतात. लहान मुलांसाठी एकदम सेफ जागा आहे ही. जास्त खोल नाही आहे, मिनिमम 1 फुटाचा खोल असेल जास्तीत जास्त. तर तुम्ही इथे पण पोहू शकता. तर मित्रांनो, आता आम्ही निघत आहोत आणि त्या तिथून आम्ही जाऊन आलो आहोत आणि आता निघतोय. लोकेश गाडी काढतोय. तर दुपारचे वाजले 2 आणि आता लागली भूक. आता आम्ही निघतोय. अरे गाडी निघाली आपली. आता आम्ही निघालो आहोत आणि लोकेश गाडी चालवतो. आता काहीतरी खातो आणि घरी जातो. आणि नेक्स्ट ब्लॉग तुम्हाला आम्ही असेच हिडन प्लेस दाखवणार आहोत. बदलापूरमध्ये जे काही hidden waterfall आहेत ते तुम्ही नक्की बघा.
या पावसाळ्यात जास्तीत जास्ती जे hidden waterfall आहे ते आपण शोधण्याचा प्रयत्न करू, मजा करू एकत्र मित्रांनो.
तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी, तुम्हाला सगळे अपडेट येत राहतील कुठे waterfall हिडन आहेत जे तुम्ही परफेक्टली एन्जॉय करू शकता. जिथे तुम्हाला पोलिसांचा आणि कुठलाही जे गावातली लोक आहेत त्यांचा तुम्हाला त्रास होणार नाही, असे waterfall आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. एकदम निसर्गरम्य waterfall आहेत. तर तुम्ही नक्की फॉलो करा आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. Bye bye.